स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे नाव ऐकलं तरी अंगात एक वेगळं बळ संचारतं, एक वेगळं स्फुरण चढतं. स्वराज्यासाठी त्यांनी चाळीस दिवस दिलेली झुंज आठवते आणि डोळ्यात पाणी तरळतं. छत्रपती संभाजी महाराजांची संपूर्ण कारकीर्द तेजोमय होती. अगदी लहान असल्यापासून त्यांच्यावर अनेक संकटं आली. त्या संकटांवर नुसतं पाय रोवून उभं न राहता छत्रपती संभाजी महाराजांनी समर्थपणे झेपही घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे आपल्या हातात घेतली. मराठा साम्राज्याच्या पंधरा पट असणाऱ्या मुघल साम्राज्याशी छत्रपती संभाजी महाराजांनी एक हाती लढा दिला. छत्रपती संभाजी महाराजांनी गनिमी कावा पुरेपूर वापरत औरंगजेबाला पुरतं जेरीस आणलं. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या कार्यकाळात एकूण एकशे चाळीस युद्ध लढली आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या शंभू राजांना एकाही लढाईत अपयश आलं नाही. असा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धा होते. छत्रपती संभाजी राजांना टक्कर देणारा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हता आणि हे त्या पाताळयंत्री क्रूर मुघल साम्राज्याचा बादशाह औरंगजेब यालाही माहीत होतं. मुघलांची लाखोंची सेना लांबून पाहिली तरी धडकी भरवणाऱ्या सेनेला छत्रपती संभाजी महाराजांनी जेरीस आणलं, हे त्या औरंग्याने सुद्धा मान्य केलं होतं. लढाई करून आपण शंभू महाराजांना हरवू शकत नाही, म्हणूनच फितुरी आणि गद्दारीच्या मार्गाने त्याने आपल्या शंभू राजांना कैद केलं. छत्रपती संभाजीराजे हे असामान्य व्यक्तिमत्व होतं. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य, प्रयत्नांची पराकाष्ठा, अनेक भाषांवर प्रभुत्व, संस्कृत पंडित, धर्माभिमानी, व्यासंगी, कुशल संघटक, आदर्श महावीर, समाजकारण, राजकारण, अर्थकारण, धर्मकारण अशा सगळ्या क्षेत्रात त्यांचा नावलौकिक होता. अहो, कितीही विशेषणं लावली तरी ती कमीच पडतील. Chhava चित्रपटाच्या निमित्ताने त्यांचं असामान्य कर्तृत्व, त्यांचं शौर्य पुन्हा एकदा समोर आलं. धर्मांतरणाचं आमिष नाकारल्याने छत्रपती संभाजी महाराजांची दुर्दैवी हत्या औरंगजेबाने केली, हाच खरा इतिहास आहे. पण चित्रपट रिलीज होण्याआधी महाराज लेझिम खेळले म्हणून काही लोकांनी विनाकारण वाद निर्माण केला आणि या चित्रपटाला वादात अडकवण्याचा प्रयत्न केला. पण यावरही मात करून चित्रपटाला मोठं यश मिळतंय. अहो, आपल्या राजांचं शौर्यच तसं आहे. पण आता Chhava चित्रपटाने मतांसाठी जे बाटलेले आहेत त्यांची जरा धावपळ सुरू झालीय. म्हणजे पुन्हा एकदा चुकीचा खोटा इतिहास पसरवायला हे सज्ज झालेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या ऑनलाईन बदनामीचा डाव आता आखण्यात आलाय.
वादग्रस्त भोजपुरी अभिनेता कमाल खान याने पुन्हा एकदा गरळ ओकली. या स्वयंघोषित चित्रपट समीक्षकाने Chhava चित्रपटाचं समीक्षण केलंय आणि विकिपीडियावरचा एक चुकीचा मजकूर पोस्ट केला. हा मजकूर आता हटवण्यात आलाय, पण त्याचा आशय काय होता हे पाहूया. छत्रपती संभाजी महाराजांना शिवरायांनीच अटकेत ठेवलं होतं. त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले होते. छत्रपती संभाजी महाराजांचे मुघलांशी संबंध असल्याचा दावा केला होता. छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांना उत्तराधिकारी बनवणार नव्हते अशा आशयाचा एक मजकूर होता. खरं म्हणजे विकिपीडियावर हा होता म्हणजे तो आधीच कोणीतरी टाकला होता. आणि यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यात लक्ष घातलं आणि मजकूर हटवण्याचे आदेश दिले.
विकिपीडिया पे छत्रपति संभाजी महाराज के खिलाफ जिस प्रकार की बातें लिखी गई है, इसका हम निषेध करते हैं, इसके भर्त्सना करते हैं। और हमने हमारे जो साइबर विभाग के प्रमुख है, जो आईजी साइबर है, इनको ये कहा है कि वो विकिपीडिया से बात करें और जो भी यंत्रणा इसको संचालित करती है उनसे बात करके ये सारी चीज़ें विकिपीडिया से निकले, जो गलत है, जो झूठी चीज़ें है वो निकले और सही चीज़ें उसके ऊपर आए, इस प्रकार का प्रयास करें, ऐसा आदेश दिया।
याचा सरळ अर्थ की छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यावर, त्यांच्या दैदिप्यमान इतिहासावर कलंक लावण्याचं काम काही समाजकंटक आजही करतायत आणि हे दुर्दैव आहे. कधी कधी वाटतं की आपला शाळा कॉलेजमध्ये जो इतिहास शिकवतात ना तोच चुकीचा आहे. म्हणजे कुठल्या तरी इटुकल्या पिटुकल्या देशातल्या लढाया, त्यांच्या क्रांत्या शिकवण्यापेक्षा महाराजांचा संपूर्ण इतिहास शिकवा. आज जर तो शिकवला असता ना तर चित्र वेगळं असतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले सुपुत्र म्हणजे छत्रपती संभाजी महाराज एवढंच आपल्याला त्या इतिहासातनं शिकवलं गेलं. त्यांचं असामान्य शौर्य, त्याग, बलिदान कुठे? आपल्याकडे प्रेमाचं प्रतीक म्हणून शहाजहानने मुमताजसाठी बांधलेला ताजमहाल आपल्याला सांगितला जातो. आपण त्याची वाहवा करतो. पण स्वतःच्या बायकोला म्हणजे महाराणी येसुबाईंना श्री सखी राज्ञी जयती असा किताब देऊन तत्कालीन पुरुष प्रधान संस्कृतीला उघड आव्हान देत स्त्री पुरुष समानतेचं मूळ धरून मुलखी कारभार सोपवणारा द्रष्टा सुधारक कधी सांगितलाच नाही हो आम्हाला. कारण आपल्याकडे आपल्या राजांपेक्षा मुघल, औरंगजेब यांना महत्त्व दिलं. त्यांनी कसा स्वराज्याला त्रास दिला हे शिकवलं गेलं, पण आपले राजे कसे लढले हे नाही सांगितलं. वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृत पंडित ठरलेला छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्या औरंग्याला जेरीस आणणारा, दुष्काळाने पीडित रयतेला शेतसारा माफ करून सरकारातून पैसे आणि बी बियाणं पुरवून शेतीला आणि शेतकऱ्यांना आधार देणारा जाणता राजा, वडिलांच्या स्वराज्य मंदिरावर स्वतःच्या प्राणांची आहुती देत कळस चढवणारा, रयतेला छळणाऱ्या सिद्धीला समुद्रात बुडवायचा चंग बांधून आठशे मीटर लांबीचा समुद्रात भराव टाकून पूल बांधणारा इंजिनियर म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज कधी आपल्याला सांगितलेच नाही हो. हे शिकवलं असतं ना किंवा हे सांगितलं असतं तर आज एवढं अज्ञान पसरलंच नसतं आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खोटा इतिहास पसरवण्याची कोणाची हिंमतच झाली नसती. क्रिकेटर आकाश चोप्रा यांनी सुद्धा शाळेत छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल का शिकवलं नाही असा सवाल उपस्थित केलाय आणि आज अनेक जण हाच प्रश्न उपस्थित करताय. आता तरी योग्य आणि खरा इतिहास शाळेपासूनच शिकवला जावा ही अपेक्षा आहे आणि त्यासाठी अभ्यासक्रमात बदल करण्याची गरज आहे. Chhava सिनेमातील चटका लावून जाणारा प्रसंग म्हणजे औरंगजेबाची धर्मांतरणाची मागणी धुडकावून स्वराज्यासाठी मृत्यूला सामोरे जाणारे आपले छत्रपती संभाजी महाराज.
हमसे हाथ मिला लो, मुगलों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी। बस तुम्हें अपना धर्म बदलना होगा।
हमसे हाथ मिला लो, मराठों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा। छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को Chhava.
हाच या चित्रपटाचा परमोच्च बिंदू आहे. औरंगजेब शंभूराजांना इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी दबाव टाकतो. छत्रपती संभाजी महाराज म्हणतात, आमच्याकडे ये, मराठ्यांशी हातमिळवणी कर, धर्म सुद्धा बदलावा नाही लागणार. हा आहे आपला हिंदू धर्म, हे आहे खरं हिंदुत्व. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे आपण हिंदू म्हणून अभिमानाने मिरवतोय, पण आज अनेक जण त्यांचा खोटा इतिहास मांडण्यात धन्यता मानताय आणि हे दुर्दैव आहे. आज जर पाहिलं ना, आपल्या आजूबाजूला ख्रिश्चन आणि इस्लामिक आक्रमणं आपल्या हिंदू धर्मावर होत आहेत. म्हणजे काहींना फूस लावून, पैशाचं आमिष दाखवून जबरदस्तीने त्यांचं धर्मांतरण केलं जातं. पण पैशांसाठी दुसरा धर्म स्वीकारताना आपल्या शंभूराजांचं बलिदान आठवा, त्यांचे ते चाळीस दिवस आठवा आणि मगच पाऊल उचला.
हिंदू मुलींनो, प्रेमाच्या नादात लव जिहादमध्ये अडकून स्वतःचं हिंदुत्व विसरू नका. आपण निर्भयपणे जगावं यासाठी आपल्या राजाने बलिदान दिलंय हे विसरू नका. जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, सोडावा धर्म की सोडावा प्राण, ऐसा प्रश्न कधी न पडावा. सोडावा प्राण पण धर्म ना सोडावा. शंभू राजांचा त्याग सदैव आठवावा, शंभू राजांचा त्याग सदैव आठवावा. छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा.